श्रावी स्टडी करायली, अभ्यास करायली बाळा तू? श्रावी काय करती, काय करायली? स्टँडिंग लाईन काढती. बघू, दाखव. स्टँडिंग लाईन काढून दाखव. अजून एकदा काढ, नीट मोठं काढ. स्टँडिंग लाईन मोठं काढून दाखव ना, दिसलं नाही मला. गुड. अजून स्लीपिंग लाईन पण येतं तुला? नीट काढा sleeping line. Sleeping line नीट. Standing line. Shrav standing sleeping line काढून दाखव आणि स्टँडिंग लाईन काढून दाखव अजून एक. नीट पकड चॉक. हां हां, स्टँडिंग लाईन चॉक काढली. अरे वा वा वा, येतं तुला? तू काय करती? अभ्यास. होमवर्क दिलं तुला? तू स्कूलला जाती? मग कोण होमवर्क दिलं? काका. कोणते काका? डॉक्टर अंकल रागवले होमवर्क कर म्हणून. बर. स्टँडिंग लाईन, आता स्लीपिंग लाईन. गुड.